चांदूर बाजार तालुक्यातील श्री क्षेत्र देऊरवाडा येथे पूर्णा मेघा नदीच्या संगमाजवळ मोहम्मद अस्लम यांच्या शेतात शेकडो वर्षापूर्वीचे शिवमंदिर जमिनीत आढळून आले. विशेष म्हणजे 10व्या शतकातील मौल्यवान शलभंजिका या कलेच्या प्रकारातील मूर्ती सापडली असून अधिक पुरातत्व काळातील अवशेष मिळण्याची शक्यता आहे. यासाठी शासनाने संबंधित ठिकाण ताब्यात घेण्यात यावे व पुरातत्व विभागाने पाहणी केली पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गौरव भोवते यांच्यासह सहकाऱ्यांनी चांदूर बाजार तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आहे. शेतकरी मोहम्मद अस्लम यांनी खोदकामाची परवानगी दिल्यानंतर गावातील युवकांनी 19 फेब्रुवारीपासून खोदकाम सुरू केले होते. त्यानंतर मंदिर व भुयारातील शिवपिंड उजेडात आले. सदर मंदिराचा उल्लेख पायोष्णी ग्रंथातील 16व्या अध्यायात आहे असे म्हटले जाते. तर 1992च्या महापुरात दबल्या गेल्याचा अनेकांनी अंदाज व्यक्त केला आहे. तर विशेष म्हणजे शलभंजिका या कलेची सुद्धा मूर्ती शिवमंदिरासह आढळली आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे शिवपुराण, हर्षरचित राजतरंगिणी, कालिदासाची नाटके अशा अनेक साहित्यात शलभंजिकाच्या मूर्तीचा उल्लेख आढळतो. शलभंजिकाच्या मूर्तीचा शिवपुराणात शलभंजिकेला अद्भुत सुंदर मूर्ती म्हटले आहे. बाणभट्टाने हर्षचरितात शलभंजिकाचा उल्लेख केला आहे. कल्हाणने राजतरंगिणीमध्ये शलभांजिका यांचा उल्लेख केला आहे. कालिदासच्या नाटकातही शलभांजिकेचा उल्लेख केला आहे. शलभांजिकाबद्दल महत्त्वाच्या गोष्टी. शलभंजिका हे एक झाडाजवळ उभ्या असलेल्या आणि फांदी धरलेल्या स्त्रीचे शिल्प आहे. शलभंजिकेला मदनिका किंवा शिलाबालिका असेही म्हणतात. भारतीय मंदिर स्थापत्यशास्त्रात शलभंजिका या सजावटीचा घटक म्हणून वापरला जातो. शलभंजिका सामान्यतः समृद्धी आणि आरोग्याचे प्रतीक आहे. शलभंजिका ही जंगलाची देवी देखील मानली जाते. शलभंजिका बुद्धाच्या काळाशीही जोडलेली दिसते. मंदिराच्या अवतीभोवती सभामंडप, निवासस्थाने, धर्मशाळा व इत्यादी पुरातत्वकालीन अवशेष मिळण्याची अधिक संभावना वर्तविली जात आहे व संबंधित ठिकाणी होत असलेल्या उत्खनन थांबविण्यात यावे अशी मागणी गौरव भोवते यांनी निवेदनात केली आहे. भारतातील अनेक मंदिरे, पुरातत्व स्थळे आणि संग्रहालयांमध्ये शलभंजिका शिल्पे आहेत. मंदिरामध्ये दक्षिण मध्य कर्नाटकातील बेलूर, हळेबीडू आणि सोमनाथपुरा येथील 12व्या शतकातील होयसाळ मंदिरामध्ये शलभंजिका शिल्पे आहेत. ईशान्य कर्नाटकातील जलसांगवी येथील चालुक्यकालीन मंदिर देखील शलभंजिका शिल्पांसाठी प्रसिद्ध आहे. पुरातत्व स्थळांमध्ये सांची स्तूपाच्या प्रवेशद्वारावर शलभंजिका शिल्पे आहेत. पाटणाजवळील कुम्हार पुरातत्व स्थळावर शलभंजिका शिल्प सापडले आहेत. यासह संग्रहालयांमध्ये शलभंजिकाची मूर्ती ग्वाल्हेरच्या गुजरी महल संग्रहालयात आहे. सांचीची शलभंजिका पुतळा ब्रिटिश म्युझियममध्ये आहे. शलभंजिका देऊरवाडा येथे आढळलेल्या मूर्तीबद्दल काही खास गोष्टी. शलभंजिका पुतळ्याला भारतीय मोनालिसा असेही म्हणतात. शलभंजिका ही नगारा शैलीची दगडी मूर्ती आहे. शलभंजिका मूर्ती त्रिभंगाच्या मुद्रेत उभी आहे. शलभंजिकेच्या मूर्तीवर अनोखे हास्य आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.